आता बातमी आहे नागपूरमधील. नांदोरी गावाला वादळी वाऱ्याचा तडाखा. सावनेर तालुक्यातील नांदोरी गावाला शुक्रवारी सहा वाजता दरम्यान झालेल्या वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे घरांचे मोठे नुकसान झाले असून विद्युत खांब सुद्धा वाकली आहेत. नांदोरी गावातील काही लोकांच्या घरातील टीनपत्रे उडाली असून काहींच्या घरांच्या भिंतीला सुद्धा धक्का लागलाय. उडालेल्या टिनामुळे काही लोकांच्या घरातील दैनंदिन वापरण्यात आलेल्या साहित्याचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच मोठ्या प्रमाणात विद्युत पोल वाकल्यामुळे नांदोरी गावासह परिसरातील दोन तीन गावांची लाईट बंद झाली होती. नांदोरी येथील सर्वात जास्त नुकसान शेतकऱ्यांचे झाले असून या गावातील शेतकऱ्याचे गोठे मोठ्या प्रमाणात उडाले असून आता त्यांना गुरेढोरे कुठे बांधावे असा प्रश्न निर्माण झाला आहे. नांदोरी गावातील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, तरी शासनाने पंचनामे करून नुकसानग्रस्त नागरिकांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी असे नांदोरीचे सरपंच मनोज बनसोड यांनी आपल्या मनोगतात म्हटले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.